गुड मॉर्निंग सर्वांना. अशा प्रकारे आपण पोहोचलो आहे तरल्यामध्ये. तरले, तरले ना, तरळे. तरळे.
नमस्कार मंडळी, काल रात्रीच्या पासून आम्ही जो काय प्रवास केलेला आहे, ट्रेनचा धक्का, ह्याचा धक्का, 4 वाजता जाऊन मी जी कोकण कन्यासाठी मी जी लाईन लावली होती, तर त्या लाईनीचा माझ्या मेहनती होती, सर्व पाणी फिरवले माझ्या भाऊजींनी.
त्यामुळे काय व्हिडिओ काय काढता नाही
तर आम्हाला आमचा डबा मिसिंग झाला होता, आमच्या सीट मिसिंग झाल्या, आम्ही मागे पुढे झालो, बॅगा इकडे, आम्ही तिकडे, आम्ही तिकडे, बॅगा इकडे.
त्यामुळे
जो काय प्रवास आमचा खूप सुंदर झाला. अशा प्रकारे 6:30च्या दरम्यान आम्ही पोहोचणार होतो वैभववाडी रोडला, पण आम्हाला एक तास लगभग त्या मोटरमॅननी आम्हाला लेट केलेलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही 7:30पर्यंत आम्ही वैभववाडीला आलेलो आहे. तिकडनं आता हा जो प्रवास आहे, दादा आपले, त्यांनी आम्हाला इथं तरला डेपोला आणून सोडलेला आहे, त्याबद्दल त्यांचे पण खूप धन्यवाद. तर चला आता इथून पुढचा प्रवास त्यांच्या भाऊजींच्या गावाकडे.
होय, ट्रेनला खूप गर्दी होती, त्यामुळे काय व्हिडिओ काय काढायला जमली नाही, म्हणून आम्ही डायरेक्ट आता तरल्यापासून स्टार्ट करूया.
चला. तर ही बघा, ही आमची आरुषी. ही बघा, काही बोलायचंय तुला परी?
काही नाही बोलायचं. तर चला, पुढचा प्रवास करूया.
आयुष, तुला काय बोलायचंय? आमचा आयुष बघा एकदम गोव्याच्या रेडी पोझिशन मध्ये आलेला आहे. जसं का त्याला आता गोव्याला जायचंय, तर अशा कंडिशन मध्ये आलेला आहे. हेअर कटिंग पण तशीच आहे, शर्ट पण तसंच आहे, असं काय डॅशिंग आहे. खालती तुम्ही बघू शकता, खालती कॅमेरामॅन, कॅमेरा थोडा खाली. हे बघा बघा, या शॉर्ट घातलेले आहे. आणि हे बघा, हा स्पोर्टमॅन.
तो चाललाय क्रिकेट मॅच खेळायला चाललाय.
तर हा मुंबईमधनं भांडूपमधनं तयारीमध्ये मध्ये आलेला आहे की जसं की मॅच बीच खेळायचे असेल कुठं, ओरम हँडरम कुठं मॅच चालत असेल, हा बेस्ट बॉलर आहे. तर 64 लाखाला ह्याची विक्री झाली होती मॅचमध्ये. तर आता कुठे मॅच असेल तर आम्ही याच्यावरती बोली लावू आणि बाकीचे उरलेले पैसे आम्हाला घेऊन येऊ.
होय, तर चला पुढचा प्रवास करूया आपण, बघूया कसा जातो पुढचा प्रवास.
आमच्या ताईला भूक लागलेली आहे. ही बघा आमची ताई गाडीमध्ये बसून बसून दमलेले आहे.
चला तर
लिंबाच्या गोळ्या खाल्ला.
नाही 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 खाल्ल्या.
सुपारी.
आवळा सुपारी खाल्ला.
नवऱ्याला लागली सीट, सीट हलवून टाकला आणि पकडलेली सीट सोडायला लागली.
लिंबाच्या गोळ्या खाल्ला, आवळा सुपारी खाल्ला, केळ्याचे वेफर खाल्ला, बनाना चिप्स खाल्ला.
आवळा सुपारी नवऱ्याला. हा, ते खाल्ले, केळ्याचे चिप्स खाल्ले, केळा बनाना एकच.
60 बिसलेरी झाली मित्रांनो, 60 60 बिसलेरी.
किक लागली होती जोरात, तर 60 बिसलेरी कमीच आहेत.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे माणसांचा प्रवास करून संतुलन बिघडलेलं आहे.
पुढचा प्रवास करूया.
बिघडलेलं
तर आता आम्ही जाणार सरळ घरी. मला काही नाश्ता पाणी करू, तर बघूया तिथं आपण नाश्ता काय करायला भेटतोय. तर चला आपण जाऊया, भाऊजी घेऊन जाणार आहेत.
चला.
तर चला पोहोचू आपण तिथे.
चला, अशा प्रकारे नाश्त्याची सोय झालेली आहे. हे बघा, हॉटेल न्यू विनोद. चला, अँड स्मिथ हॉटेल. चला.
भेटलेली आहे जागा, पण बॅगा आपापल्या सांभाळून ठेवाव्या. चला बसा बसा. परी दीदी पहिला नंबर लावला आहे, मी दुसरा नंबर लावते. तर या बसा, बस वेदांत गाडी बस. कदम या.
अरे बाबे, तू तू बोचका घेऊन नको बसत जाऊया.
ए वेदांत, असं बोलतो तू. चला बघूया आता काय काय मेन्यू येते तो.
अशा प्रकारे नाश्ता आपला आला आहे, वडा.
परिदिदी खाऊन दाखव. आणि सांग. हा, हाताला लागले. कसं आहे परी? बघू इकडे. चला, परीने सांगितले तर आपण पण टेस्ट करूया. दुसरा आले आहे मिसळ पाव. खावा.
मम्मी मम्मीकडे दे, मी मागवलं नाही.
कसं आहे हो भाऊजी, कसं आहे? छान आहे. अशा प्रकारे आपल्या गाडीची सोय झालेली आहे. तर चला, गणपती बाप्पा. अशा प्रकारे आपण घरी पोहोचलो आहे. तर आमच्या स्वागतासाठी बघा काय काय तयारी केली. थांबा, ही पहा आमच्या स्वागताची तयारी.
हे बघ.
आणि हे कुठे कुठे गेले? कालवा आहेत ना ते परी वाजलं. हा, शिंपल्या शिंपल्या. ही पहा आमच्या स्वागताची तयारी झालेली आहे.
हे बघ, हे बघ.
हा, आणि ही पिल्ल पण दिलेली आहेत आपल्या फ्रीमध्ये ना, स्वागत करतात आपले.
अजून एक आहे टायगरचं.
हे बघ, जिवंत आहेत आणि उडवत बसलेत.
हे बघा, हे बघा, हे जिवंत आहे. बघा, हे बघा, कॅटफिश. कॅटफिश.
आमची व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अशा प्रकारे मासे खाऊया, नंतर बघूया काय तो प्रोग्राम बाकीचा.